नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज उपवासाची बटाट्याची भाजी बनवणार आहे. यासाठी एक बटाटे घेतलेला आहे, उकडून घ्यायचे. तर वरचं साल काढून घ्यायचे. तर आता फोडी करून घेत आहे. तर फोडी करून झालेले आहेत. आता फोडणीसाठी तेल टाकायचे एक चमचा. तेलामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि बटाट्याच्या फोडी केलेल्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. थोडा वेळ परतून घ्यायचे. शेंगदाणा कूट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. सगळं मिक्स होण्यासाठी थोडंसं गरम पाणी टाकायचे. तयार झालेली आहे उपवासाची बटाट्याची भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.